पोटाची टमी खूप मोठी आहे किंवा साईडचा फॅट असतो ना आपला, इथे जो जमा झालेला गोळे, ते कमी करायचे आहेत, किंवा आपलं इथे इथे ब्राच्या खाली इथे जे एक मांस असतं ते कमी करायचं आहे, किंवा आपलं खालचं वटीपोट आहे ते खूप लटकलेलं आहे. तर असे छान सोपे एक्सरसाइज दाखवणार आहे ना आज, या सहज कोणीही करू शकतं. तुमचं वय खूप जास्त आहे तर तुम्ही पण या एक्सरसाइज करू शकता. उभं राहूनच आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत, कुठेच जायचं नाही, खाली बसायचं नाही, काहीच करायचं नाही. आरामात ज्या पद्धतीने मी उभी आहे त्याच पद्धतीने आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत आणि सहज करू शकता. तुमचं खूप जास्त घेर आहे तुम्ही पण, किंवा तुमचं वय जास्त आहे तर तुम्ही पण, तुम्हाला गुडघ्यांमध्ये त्रास आहे तुम्ही पण आरामात करायचे आहेत या एक्सरसाइज. ज्यांना गुडघ्यांचा प्रॉब्लेम नाही त्यांनी थोडं फास्ट क्वांटिटी याची ठेवायची. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी माझ्या चॅनलवरती असे सोप सोप्या सोप्या एक्सरसाइज ज्या जास्त फायदा करतात त्या घेऊन येत असते. डाएट प्लॅन तुम्हाला भेटतात माझ्या चॅनलवरती, छान छान सोप्या पद्धतीचे घरगुती डाएट प्लॅन मी शेअर करत असते. छान छान अशा टेस्टी टेस्टी रेसिपी शेअर करत असते. म्हणजे आपण वेट कमी करतोय तर आपल्याला अशी जाणीव पण होत नाही की मी काय खाल्लं नाही वगैरे वगैरे. अशा छान छान टेस्टी टेस्टी रेसिपी माझ्या चॅनलवरती तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काय करायचंय, आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची. इथे स्क्रीनवरती नंबर दिसतो पहिले, तो पण नोट करून घ्या. जर तुम्हाला खरंच आवश्यकता आहे वजन कमी करण्याची आणि तुमच्याकडनं होतच नाहीये तर तुम्ही इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करून घ्या, कारण की माझे ऑनलाईन योगा क्लासेस आहेत. तर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. जर तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही योगा क्लास जॉईन करून छान असं वेट कमी करू शकता, कारण की दीड तासाचं वर्कआउट आणि डाएट प्लॅन तुम्हाला एका महिन्याचं मी देते त्याच्यामध्ये. तर चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम करायचं काय, जस्ट मी या पद्धतीने उभी आहे, पाय अशा पद्धतीने आहेत माझे, इथे एवढं अंतर आहे पायामध्ये, हात असे ठेवायचे आहेत. ही एक्सरसाइज कशासाठी आहे, आपला इथला जो फॅट असतो ना तो पण कमी होणार आहे आणि आपला इथला जो फॅट असतो ना तो पण कमी होणार आहे. तर हात असे ठेवले समोर, क्रॉस लेग टच करायचे क्रॉस हाताने. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Just twenty, relax. आता मी ट्वेंटी काउंट दाखवले तुम्हाला करून. तुम्हाला एकच राऊंड येतो चाळीसचा करायचा आणि चाळीसचे असे दोन राऊंड करायचे. खूप चांगला फायदा भेटणार आहे तुम्हाला या एका राऊंडनी. साईडचा फॅट पण कमी होणार आहे आणि इथला फॅट पण. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी परत हात असे, आता इथे ह्या एक्सरसाइजनी काय फायदा होणार आहे, जेव्हा आपण अशा पद्धतीने करतो ना आपल्या वटीपोटावरती खूप चांगला दाब होणार आहे वटीपोटावरती, आणि असं इथे आपल्या असं दोन्ही साईडून आपला दाब निर्माण होणार आहे, वरच्या पोटाला पण आणि खालच्या पोटाला. त्याच्यामुळे आपल्याला ही एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहे पोटासाठी खास करून. आता ह्या पद्धत ह्या पद्धतीने आपल्याला असे हात ठेवायचे आपल्या ब्रेस्टच्या लेवलवर. असे नाही आहे की तुम्ही हा तुम्हाला वाकता येत नाही आहे, म्हणजेच गुडघे तुम्हाला वरती उचलता येत नाही तर तुम्ही हात खाली न्यायचे, असं नाही करायचे. हात इथे लॉक करून घ्यायचे आपल्याला, काही गोष्टी पण पाळावं लागतात एक्सरसाइज करताना, तेव्हा चांगला रिझल्ट भेटतो. हात असे ठेवले, ठीक आहे. आता तुम्हाला खूप जास्त वेट आहे तुमचं मांड्यांचं किंवा पोटाचं, तर तुम्हाला वरती गुडघा नाही आणतायत, एवढा टच नाही करतायत, तर तुम्ही काय करू शकता, जेवढा होईल तेवढा करू शकता अशा पद्धतीने. काही हरकत नाही, आरामात आरामात पण करू शकता. आणि जर तुमच्याकडनं होतंय तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. Just relax. एक वेळ एक्सरसाइज वीस वेळेस दाखवली. या एक्सरसाइजची पण आपल्याला दोन राऊंड करायचे, ठीक आहे. आता इथे पहिला प्रश्न सगळ्यांचा असतो कमेंटमध्ये की तुम्ही सांगितलंच नाही एक्सरसाइज कधी करायच्या, तर तुम्ही या खाली पोटाने झोपेतनं उठल्या उठल्याही करू शकता, वेळ असेल तुमच्याकडे तर, किंवा जेवण झाल्यावरती तुम्ही दोन तासांनी करू शकता, जेवणाच्या अगोदर तुम्ही दोन तासांनी करू शकता. तुम्हाला जसा वेळ आहे तसं, किंवा दोन टाईम तुम्ही कंटिन्यू जर केल्या तर जास्त फायदा तुम्हाला भेटेल. तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही सकाळीच एक टाईम करा, क्वांटिटी जास्त ठेवा. आता ह्या झाल्या दोन एक्सरसाइज. आता करायचं काय आपल्याला, हात अशा पद्धतीने वरती न्यायचे आपले, जस्ट मी नेले तसे एकदम शोल्डरच्या लेवलमध्ये, हात एकदम स्ट्रेटमध्ये. हे बघा अशा पद्धतीने हात आहेत माझे वरती, असे वाकवलेले नाहीत मी, असे वाकवलेले नाहीत, एकदम स्ट्रेटमध्ये. आता काय करायचंय, क्रॉस लेग टच करायचंय. पोटावरचा फॅट आणि इकडचा फॅट, कमरेवरचा फॅट, खूप चांगला रिझल्ट भेटतो ह्या एक्सरसाइजने. जर हात लटकलेले आहेत, हा पूर्ण पोर्शन असतो ना हातापासून ते इथपर्यंत चांगला रिझल्ट भेटतो. आणि जेव्हा आपण क्रॉस लेग टच करतो तेव्हा आपल्या पोटावरती पण दाब येतो. या पद्धतीने उभं राहायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. Just relax. एकाच जागेवरती उभे राहून फायदा भेटणार आहे ना खूप जास्त. करा तर जाणीव तुम्हाला होणारच आहे. खरंच हा मॅमने सांगितलं होतं, सेम तसाच रिझल्ट आपल्याला भेटेल असं वाटेल तुम्हाला पहिल्यांदाच कराल तेव्हा. आता करायची आपल्याला चौथी एक्सरसाइज. त्याच्यासाठी काय करायचं आहे, हा हात ह्या पद्धतीने आपल्या इथे इथे लावायचा आहे आणि हा हात आपल्या असा मानेवरती, पायामध्ये चांगलं अंतर करायचं इतकं. आता इथे क्रॉस लेग टच करायचं आहे. आता या ह्या एक्सरसाइजनी काय होणार आहे, पोटावरची टमी आणि साईडचा कमरेचा फॅट दोन्ही पण कमी होणार आहेत आपले. Just one two three four five six seven eight nine ten. Just relax. दुसऱ्या साईडला सेम पोझिशन, हा हात इथे येणार, हा हात इथे येणार, क्रॉस लेग, पायामध्ये अंतर अंतर. One two three four five six seven eight nine ten. Just relax. खूप जास्त पोटावर दाब येतो, साईडच्या फॅटला पण आणि फायदा मिळतो. करायची आपल्याला पाचवी एक्सरसाइज. एवढ्या पाचच एक्सरसाइज मी तुम्हाला आज दाखवते ना, पण नुसता हा फॅट कमी करण्यासाठी खूप जास्त फायदा करणार आहे. आता करायचं काय, हात अशा पद्धतीने जस्ट हां असे स्ट्रेटमध्ये आणि छान असं उभं राहायचं अशा पद्धतीने. पाय जवळ आहेत आपले, एकदम जास्त अंतर नाही ठेवायचे. आणि one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. इथला फॅट इतका फास्ट कमी होतो. जर मांड्यांची साईज कमी जास्त आहे ती पण आपली जास्त नसेल, पसरलेली असेल, ढिली असेल, ती पण इथे सेपमध्ये येते. तर ह्या एक्सरसाइज प्रत्येक एक्सरसाइजचा चाळीस चाळीसचा राऊंड करायचा आहे. चाळीसचे दोन राऊंड तुम्ही एका एक्सरसाइजचे करायचे आहेत. खूप जास्त फायदा भेटणार आहे. जर तुम्ही एवढ्या एक्सरसाइज करताय, एवढी मेहनत घेताय, थोडंसं खाण्यावरती कंट्रोल हे करायचं. डाएट तुमच्याकडनं होत नाही आहे, ॲटलिस्ट सल सलाड तुम्ही जास्त घ्यायचं, काकडी गाजर ह्या इंटेक जास्त घ्यायचं जेवणापेक्षा. तुम्ही पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. दुपारचं जेवण जर तुम्ही प्रॉपर केलं आहे तर संध्याकाळचं जेवणाचा आहार तुम्ही कमी घ्यायचा आणि ह्या एक्सरसाइज सोबत सोबत करायच्या. एक्सरसाइजनी खूप लवकर रिझल्ट भेटतो, डाएटने देखील तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. दोन्ही जर बॅलन्स करून जर तुम्ही ह्या एक्सरसाइज केलेल्या आहेत ना तर गॅरंटीने सांगते तुमचं लवकरात लवकर घेर आहेत ते फॅट आहेत ते कमी होतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला खूप जास्त कामाचं चॅनल आहे म्हणून सांगते. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा जर आवश्यकता वजन कमी करायची तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.